नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत bangle box. तसेच मी या अगोदर पण एक पॉलिथिनचा रियूज करून दाखवलं होतं bangle box आणि या व्यतिरिक्त पण खूप सारे pouch चे पण व्हिडिओ दाखवलेलेच आहेत. आणि आजची आयडिया पण जराशी वेगळी आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होते. आणि इथे आपल्याला एकच आयताकृती पीस लागणार आहे आणि यामध्ये आपण बांगड्या ठेवण्यासाठीच हे pouch बनवत आहोत. तसेच तुम्ही अगोदरचं जर pouch नसेल बघितलं बांगड्या ठेवण्यासाठी मी दाखवलेलं, तर त्याची पण लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. आणि या व्यतिरिक्त पण आपण मोबाईल pouch आहे, मेकअप pouch आहे, sling bag, travelling bag, sari cover, blouse cover, खूप सारे युजफुल व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की YouTubeला सर्च करा आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक देऊन ठेवते. आणि आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊज पीसचा रियूज बघणार आहोत. तुमच्याकडे असं कोणत्याही प्रकारचा कपडा असेल तर तो तुम्ही इथे घेऊ शकता, कुर्ती घेऊ शकता, जुने पुराणे कोणताही कपडा असेल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेला आहे आणि या गोणीचं माप किती घेतलेलं आहे ते पण सांगते. तसंच मी यावरती लिहून पण घेतलेलं आहे साडे चौदा बाय सोळा इंच. तर बघा इथे तुम्हाला मोजून दाखवत आहे साडे चौदा इंच आणि लांबी आहे सोळा इंच. ठीक आहे, आता हा जो ब्लाऊज पीस आहे तो मी गोणीपेक्षा साधारणतः एक इंच वाढवच कट करून घेते, कारण की आपल्याला यावरती क्विल्टिंग करायची आहे आणि क्विल्टिंग करताना आपण अर्धा इंच किंवा एक इंच वाढवच कपडा ठेवत असतो. आणि अस्तरसाठी मी इथे एक दुसरा साडीचा कपडा टाकून घेतलेला आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक जो आपण ब्लाऊजचा घेतलेला आहे. तर चला आता आपण यावरती क्विल्टिंग करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी इथे ठिकठिकाणी अगोदर टाचणी लावून घेत आहे. टाचणी लावून घेतल्यामुळे काय होतं, आपले जे तीनही फॅब्रिक आहे ते सरकत नाही, कारण की मेन म्हणजे खालचा जो अस्तरचा कपडा असतो तो सरकतो इकडे तिकडे, त्यासाठी आपल्याला अगोदर इथे टाचणी लावून घेणं गरजेचं असतं. आता अशा टिपा मारून झाल्याच्या नंतर आपण हा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करूया आणि यावरती पुन्हा आडव्या आडव्या टिपा देऊन घेऊ.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आडव्या आणि उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहे. आता यानंतर आपली ही जी लांबी आहे सोळा इंच, मी तुम्हाला मोजून पण दाखवते. ठीक आहे, सोळा इंच लांबी आहे, त्याच साईडने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा. आणि फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे दोन ठिकाणी टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे आपला हा कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आणि जिथून फोल्ड केला आहे तिथून आपल्याला दोन बाय दोन इंचाचा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे. फोल्ड बाजूच्या बाजूने पण दोन इंच आहे आणि कडेपासून पण दोन इंच आहे. आता जशी मार्किंग केली तसंच आपण हा पार्ट कट पण करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडने पण सेम तोच पार्ट ठेवून दुसऱ्या साईडची पण कटिंग करून घेतली. अशा पद्धतीने आपल्याला ओपन केल्याच्या नंतर दिसणार आहे. आता इकडनं जिकडनं आपली साडे चौदा इंच आहे या साईडने आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर साडे चौदा इंच आहे. तर मी याच्यामध्ये अजून रनर नाही ओलेलं, ही झीप आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे आणि नंतर यावरती टॉप स्टिच देऊन घ्यायची. तर चला लगेच झीप पण स्टिच करू. तर एका साईडने झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती अशी ही टॉप स्टिच देऊन घ्यायची. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर या साईडने पण आपल्याला ही झीप आहे ती अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. आणि मी एक्स्ट्रा झीप घेतलेली आहे कारण की आपल्याला याच्यामध्ये अजून रनर पण ओवायचे राहिलेले आहे. तर अशा प्रकारे आपण ही जोडून पण घेऊया. तर बघा या साईडने पण मी ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता ही जी झीप आहे ही आपल्याला ओपन करून घ्यायची आहे पूर्णपणे आणि या साईडने पण आपल्याला अशी ही दाबटीप देऊन घ्यायची, जशी आपण तिकडच्या साईडने दिली होती सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या झीपवरती पण दाबटीप दिलेली आहे आणि इकडच्या झीपवरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर हा जो उरलेला ब्लाऊज पीस होता याच्यामधून मी थोडासा कपडा कट करून घेणार आहे. तर हा विदाऊट मेजरमेंट कट केलेला आहे तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. साडेआठ इंचाचा आपण हा कपडा कट केलेला आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे मी तीन इंच. ठीक आहे, आणि याचा आपल्याला अशा प्रकारे हँडल तयार करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने फोल्ड करून असं हे आपण स्टिच करून घेऊ. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे हँडल तयार केलं. आता अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हा जो पार्ट आहे ह्याच्या कोणत्याही एका साईडने तुम्ही हे लावून घेऊ शकता. तर मी या साईडने हे साधारणतः एक बोट खाली झिपच्या अशा पद्धतीने लावून घेत आहे. फोल्डिंगचा भाग या साईडने आणि इकडनं स्टिच करून घेऊ. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी जे हँडल आहे ते पण स्टिच करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या झिपमध्ये रनर पण होऊन घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण यामध्ये रनर पण ओवून घेतलेला आहे. एक्स्ट्राची झीप आहे ती आपण कटिंग पण करून घेऊया. ठीक आहे, आणि हा पार्ट आपल्याला इकडनं रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला झीप जी आहे ती सेंटरला ठेवून घ्यायची या कडेकडेने आणि या कडेने स्टिच करायचं आहे अगोदर. आणि यावरती पुन्हा आपण डबल डबल टिप पण देऊन घेऊ. तर दोनही साईडने मी डबल डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे दुसऱ्या कापडाची पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मला काही आवश्यकता वाटत नाही. आता यानंतर आपल्याला बॉटमचा बेस आहे तो पण अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करायचे आहे आणि या साईडने पण, आणि आतील कपडा पण येता आला पाहिजे एवढं लक्षात ठेवा, नाहीतर मग आतील कपडा सटकू शकतो. तर तुम्ही तीनही कापड बरोबर आहेत की नाही ते अगोदर चेक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशा प्रकारे मी बॉटमच्या बेसला पुन्हा डबल डबल टिप आपण देऊन घेतलेला आहे. मशीन मागे पुढे करत पण लॉकची टिप देऊन घेतलेली. आता ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग आपण राईट साईडला टर्न करूया. तर अशा पद्धतीने आपला आतला स्पेस दिसत आहे आणि बाहेरच्या साईडने ते अशा पद्धतीने रेडी झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये बँगल ठेवण्यासाठी एक जुगाड करून घ्यायचा आहे. तर मी इथे हा कपडा आहे माझ्याकडे ब्लाऊज पीसचा शिल्लक, आता मी यातून अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे, उरलेला आहे ब्लाऊज पीसचा. ठीक आहे, आणि ह्याच्या बॉटमचं माप घ्यायचं आणि एवढ्याच मापाचा आपल्याला तो घ्यायचा आहे आणि थोडंसं अर्धा इंच वाढव घ्यायचं. ठीक आहे, तर मी ह्यापेक्षा अर्धा अर्धा इंच वाढव कपडा घेतलेला आहे हा, आणि याच्या कडेकडेने आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे. तर याची फोल्ड घडी मी अंदाजेच घेतली होती, पण तुम्हाला सांगायची राहिली होती, तर तीन इंचाची घडी घेतली होती आपण. आता हा कपडा आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया. अगदी इझिली पलटल्या जातं ते, जास्त वेळ लागत नाही कारण की खूप जाड आहे, म्हणजे मोठी साईज आहे, जशी नाडी पलटतो तसंच.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा कपडा पलटी मारून घेतलेला आहे. आता एका साईडने आपल्याला अशा प्रकारे आतील साईडने फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी हा कपडा आतील साईडने फोल्ड करून घेतलेला आहे आणि यावरती आपण स्टिच पण करून घेऊया. ठीक आहे, आणि या साईडने आपला असा ओपनच पार्ट आहे अजूनही. आता यामध्ये आता यामध्ये मी अस्तरचे कपडे घेतलेले आहे किंवा तुम्ही न्यूजपेपर घेतला तरीही चालेल फोल्ड करून याच्यामध्ये घालण्यासाठी. ठीक आहे, तर एवढ्या मापाचा आपल्याला तो बरोबर जेवढा आपलं ह्याचं माप आहे तेवढाच इथपर्यंतच आपल्याला लागणार आहे. तर आपण एवढाच भाग फोल्ड करून घेऊया आणि याला अशा पद्धतीने रोल करून घेऊ. तुम्ही न्यूजपेपर घेतली तरी पण चालणार आहे. ठीक आहे, आणि हा आपल्याला याच्यामध्ये अशा पद्धतीने टाकून द्यायचा आहे. तुम्ही शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण पण यामध्ये भरून घेऊ शकता. आता एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो मी कट करून घेणार आहे. हा व्यवस्थित अगोदर पूर्णपणे मध्ये लोटून दिला आहे आणि सुरुवातीचा कपडा पण आतमध्ये गेला होता तो पण बाहेर काढून घेतला. एक्स्ट्राचा पार्ट कट केला आणि हा जो दिसत आहे आपला अस्तरचा लालवाला पार्ट तो आतमध्ये लोटून द्यायचा आहे. आणि जसं आपण खालच्या बाजूने फोल्ड केला आतील साईडने तसंच इकडच्या बाजूने पण आपण आतील साईडने फोल्ड करून यावरती स्टिच करून घेणार आहोत. म्हणजे आपले बंद होणार आहे आणि हे वॉशेबल आहे, धुवून वापरू शकता तुम्ही पुन्हा. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे आणि इकडच्या साईडने आपण अगोदरच स्टिच केलेलं होतं. ठीक आहे, आणि हे बांगड्या ठेवण्यासाठी आतमध्ये आपला हा जुगाड बनवून तयार झाला आहे. आपण यामध्ये बांगड्या ठेवू शकतो. तर चला मी तुम्हाला याच्यामध्ये बांगड्या पण ठेवून दाखवते. माझ्याकडे इथे मेटलच्या बांगड्या आहेत तर मी त्याच याच्यामध्ये ठेवून घेत आहे. तुम्ही काचेच्या बांगड्या ठेवू शकता, कोणत्याही ब्रायडल वगैरे बांगड्या असतील तर त्या पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि हा जुगाड जो जरासा जाड पण करू शकता, म्हणजे घडी पाचची घेतली तर अजून जाड होईल. मी तीनची घडी घेतलेली होती. तर बघा अशा पद्धतीने मी याच्यामध्ये बांगड्या ठेवून घेतलेल्या आहेत. आता आपण याची झिप ओपन करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला या बांगड्या ठेवून घ्यायच्या आहेत. आणि बघा बांगड्या ठेवल्याच्या नंतर पण आपली खूप सारी जागा अशी शिल्लक राहिलेली आहे. तुम्हाला मी एकदम वरतून पण दाखवते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे बांगड्या ठेवण्यासाठी बँगल pouch बनवून दाखवलेला आहे मी तुम्हाला. तर याची झीप आपण क्लोज करून घेऊया आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे pouch बनवून रेडी झाले आहे. त्याचबरोबर इथे हँडल पण आहे आणि तुम्ही बांगड्यांच्या व्यतिरिक्त पण अजून पण याच्यामध्ये दुसरं काही सामान ठेवायचं असेल तर तेही ठेवू शकता. आणि अजून असाच एक रोल बनवून तुम्ही इथे तीन रोल अशा पद्धतीने बनवू शकता. जसं आपण आतमध्ये बांगडे ठेवण्यासाठी हा जो जुगाड केला असाच तुम्ही अजून दोन तरी करू शकता, म्हणजे याच्याच वरती तुम्ही अजून पण दोन रोल ठेवू शकता बांगड्यांचे. मी तुम्हाला एक करून दाखवलं, अशा पद्धतीने तुम्ही दोन तीन पण ठेवू शकता वरती.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा ब bangle box किंवा बांगड्या ठेवण्यासाठी pouch चा व्हिडिओ, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.